आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
सांगलीत दारू पिताना झालेल्या वादातून मित्राने मित्राचा गळा चिरून निघून खून केल्याची घटना घडली आहे. विश्रामबाग परिसरात असलेल्या व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून चाकूने गळ्यावर वार करत खून केला. निखिल साबळे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदर खुनाची घटना रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. खून करणारा संशयित प्रसाद सुतार हा घटनास्थळावरून पसार झाला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. खुनाची घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरताच बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.